विवाह पेटी, उपाय, उपयोग आणि पूजा विधी. विवाह पेटी हा एक पारंपरिक ज्योतिषीय आणि तांत्रिक उपाय आहे, जो विशेषतः उशिरा लग्न जुळत असेल किंवा विवाहातील अडथळे येत असतील अशा लोकांसाठी केला जातो. विवाह पेटीचा उपयोग आणि कार्यप्रणाली. 1. विवाहातील अडथळे दूर करणे. कुंडलीत दोष, मंगळ दोष, कालसर्प दोष, सप्तमस्थ ग्रह बाधा असल्यास हे उपाय उपयुक्त ठरतात. 2. विवाहयोग बळकट करणे. शुभ ग्रहांचे प्रभाव वाढवण्यासाठी आणि अनुरूप जोडीदार मिळवण्यासाठी याचा उपयोग होतो. 3. चांगल्या विवाहासाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे. यामुळे घरात शुभता वाढते आणि इच्छित विवाह लवकर होण्यास मदत होते. विवाह पेटी कशी तयार करावी? 1. साहित्य. 1. तांब्याची किंवा चांदीची पेटी, लाल व शुभ्र वस्त्र, हळद, कुंकू, केशर, सप्तधान्य, 7 प्रकारचे धान्य, गौरी गणपती मूर्ती किंवा फोटो, स्वच्छ मोरपीस, चमेली किंवा मोगऱ्याचा अत्तर, 2 सुपाऱ्या, 1 चांदीचा तारक, छोटासा हनुमानजींचा फोटो किंवा यंत्र, श्रीसूक्त किंवा सौभाग्यसूक्त लिखित पत्रिका. विवाह पेटीची पूजा विधी. 1. शुभ मुहूर्त निवडावा. शुक्रवारी किंवा सोमवारी सकाळी पूजा करणे शुभ मानले जाते. 2. पेटी स्वच्छ करून लाल किंवा पांढऱ्या कपड्यावर ठेवा. 3. गणपती पूजन करून मंगलाष्टक किंवा गणपती मंत्र जपा. 4. पेटीमध्ये सप्तधान्य, सुपाऱ्या, मोरपीस, केशर, सौभाग्यसूक्त ठेवावे. 5. तांब्याच्या किंवा चांदीच्या पत्रावर किंवा भाताच्या लाह्या ओम लक्ष्मी नारायणाय नमहा लिहून पेटीत ठेवा. 6. हनुमानजींसाठी चांदीचा तारक ठेवून ओम हाम हनुमते नमहा 11 वेळा जपा. 7. संपूर्ण सामग्री ठेवल्यानंतर पेटीला अत्तर लावा आणि लाल कपड्यात गुंडाळा. 8. ही पेटी आपल्या पूजास्थळी किंवा कपाटात सुरक्षित ठेवा. विवाह पेटीचा उपयोग कसा करावा? 1. दररोज पेटीसमोर दिवा लावा आणि हळद कुंकू अर्पण करा. 2. ओम नमः शिवाय किंवा श्री लक्ष्मी नारायणाय नमः 11 वेळा जपा. 3. शुक्रवारी देवी लक्ष्मीला अर्पण केलेले फूल पेटीजवळ ठेवा आणि दुसऱ्या दिवशी वाहून द्या. 4. विवाह निश्चित होईपर्यंत ही पेटी पूजास्थळी ठेवा आणि नियमित पूजा करत राहा. विशेष सूचना: जर तुमच्या विवाहात खूप विलंब होत असेल तर हे उपाय अनुभवी ज्योतिषाचार्याच्या सल्ल्यानुसार करा. हे एक तांत्रिक उपाय असल्याने श्रद्धा आणि सात्विक भावनेने करावेत. दर मंगळवारी किंवा शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा पठण करावे. या उपायाने विवाहसंबंधी अडथळे दूर होऊन शुभ विवाह योग लवकर जुळतो असं मानलं जातं. तुमच्या लग्न योगासाठी शुभेच्छा.